सर तुम्ही मेल्यावर या सत्यकथेचं अभिवाचन मी करतो आहे. लेखक doctor Abhijit Sonawane, doctor for beggars. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सर तुम्ही मेल्यावर. ती पूर्वी मागून खायची, आता तिला एका मेडिकल कॉलेजमध्ये स्वच्छता कामगार म्हणून काम मिळवून दिलं आहे. तिच्या मुलाला आपण दत्तक घेतलं आहे. सर्व शैक्षणिक खर्च गेल्या चार वर्षापासून आपणच करत आहात, मी नाही. कामावर जाताना आज बुधवारी सकाळी ती चुकून भेटली. पर्वतीपासून सदाशिव पेठेपर्यंत ती चालत जायची. घरातलं सगळं आवरून जाताना कामाला उशीर व्हायचा. केवळ या कारणासाठी तिला काढायला नको म्हणून आपण तिला नवीन सायकलसुद्धा घेऊन दिली आहे. मला रस्त्यावर भिक्षेकऱ्यांमध्ये बसलेला बघून ती सायकल थांबवून घाईघाईनं माझ्याजवळ आली. म्हणाली, सर राखी बांधायची होती, पण कामावर खाडा झाला असता म्हणून मी रक्षाबंधनाला येऊ शकले नाही. Sorry sir. तिच्या नजरेत आजीजी होती. मी म्हटलं, हरकत नाही, भाऊ बहिणीच्या नात्याला औचित्य किंवा मुहूर्त लागत नाही. आत्ता बांध राखी. मी आणलीच नाही की हो सर, मला काय माहीत तुम्ही आता भेटताल म्हणून. ती पुन्हा खजील झाली. मी सुद्धा इकडं तिकडं पाहिलं. माझ्याकडं ड्रेसिंगचं सामान होतं. त्यातली चिकटपट्टी घेऊन तिला म्हटलं, ही घे चिकटपट्टी आणि बांध मला राखी. या बया, असं म्हणत तोंडाला ओढणी लावत तिनं मला हसत हसत राखी बांधली. यानंतर मी खिस्सा चाचपला. हातात येईल ती नोट तिला ओवाळणी म्हणून टाकली. तिनं ती नोट निरखून पाहिली, कपाळाला लावली आणि परत माझ्या खिशात ठेवत म्हणाली, सर मला ववाळणी नको, माझ्या पोराला शाळेचा डिरेस घ्या. म्हणजे? मी नाही समजलो. ती म्हणाली, सर अहो तुम्ही शाळेची फी भरली, वह्या पुस्तकं घेतली, समज केलं, पण त्याला शाळेचा डिरेस घ्यायला इसरले तुम्ही. बोलू का नको, सांगू का नको, सांगितलं तर यांना राग येईल का, या आविर्भावात चाचरत ती बोलली. मला माझी चूक लक्षात आली. शाळेची फी भरली, वह्या पुस्तकं घेतली, सॉक्स आणि बूट घेतले, मग युनिफॉर्म कोण घेणार? याचा युनिफॉर्म घ्यायचा राहिलाच कसा काय माझ्याकडून? मी मनाशी विचार करत राहिलो.
मग आधी का नाही माझ्या लक्षात आणून दिलंस? मी जरा वैतागून बोललो. अहो सर, आधीच एवढं करता आमच्यासाठी, त्यात अजून किती त्रास द्यायचा असं वाटलं म्हणून नाही बोलले आधी. तिच्या या वाक्यानं मी खरं तर सुखावलो. कुणाच्या करण्याची काही किंमत समजली तरच मूल्य समजतं. खर्च झाल्याचं दुःख नसतंच, हिशोब लागला पाहिजे. बया, कुठं हरवले तुम्ही? माझे खांदे हलवत तिने विचारलं. मी भानावर आलो. साळाचा डिरस नसल तर झेंडावंदनाला येऊ नकोस म्हणून त्याला शाळेत सांगितलं होतं सर, आणि म्हणून तो गेला पण नाही सर झेंडावंदनाला. शाळेचा डिरेस नव्हता म्हणून त्याला वर्गाच्या बाहेर पण उभं केलं सर. म्हणून मग आज तुम्हाला बोलले सर. लहान मुलीनं आपल्या वडिलांना काही तक्रार करावी या स्वरात ते बोलत होते. युनिफॉर्म नव्हता म्हणून झेंडावंदन करू दिलं नाही. देशभक्ती युनिफॉर्मवर ठरते का? या विषयावर खूप लिहायचं आहे, पण पुन्हा कधीतरी. माझ्या चेहऱ्यावरचे भाव कदाचित बदलले असावेत. हे भाव बघून ती म्हणाली, जाऊ दे सर, मी बघते डिरेसचं काहीतरी. तिच्या या वाक्यानं मी भानावर आलो. मी म्हणालो, आता आणखी काही बघू नकोस. घरी जाऊन पोराला घे आणि शाळेचा डिरेस घे. कामावर आजचा खाडा पडला तर पडू दे, त्याचे पैसे मी देईन तुला. ती चटकन उठली. मला ववाळणी नको, पण माझ्या पोराला शिकू द्या, त्याला शाळेचं डिरेस घ्या, त्याला झेंडावंदनाला जाऊ द्या. हे म्हणणाऱ्या अशिक्षित परंतु सुसंस्कारित माऊलीमध्ये मला खरी भारतमाता दिसली. मला ववाळणी नको, पण माझ्या पोराला शिकू द्या, त्याला शाळेचं डिरेस घ्या. या दोनच वाक्यात मला माझी जीत झाल्यासारखं वाटतं. कारण लहान मुलाला दिवसाला साधारण एक हजार रुपये भीक मिळते, म्हणजे महिन्याभरात तीस हजार रुपये. शिकारे म्हणणाऱ्या मला मग कोणते पालक भीक घालतील? तरीही यांच्याशी झालेल्या नात्यांच्या जीवावर मुलं दत्तक घेतो आहे आणि त्यांना शिकवतो आहे. असो, तर आजच दुपारी शाळेचा डिरेस विकत घेऊन ती आली आणि म्हणाली, सर किती करताल हो माझ्यासाठी? मी लई त्रास देते तुम्हाला. Sorry sir. काय बोलू मी यावर? मी तिला म्हणालो, माझ्या मूर्खपणामुळं पंधरा जुलैच्या अगोदर तुला युनिफॉर्म घ्यायचं मला सुचलं नाही.
आणि त्यामुळं तो झेंडावंदनाला हजर राहू शकला नाही. वर्गातून त्याला बाहेर राहावं लागलं. त्याबद्दल आज मीच तुझी आणि त्याची माफी मागतो ग माऊली. सॉरी ग. बया, तुम्ही नका सॉरी म्हणू सर, असं म्हणत डोळ्यातून पाणी काढत तिनं माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. मी पोराकडं पाहिलं. नवीन कपड्याचे तीन जोड पाहून पोरगं हरखून टुम्म झालं होतं. इस्त्री केलेल्या कपड्याचा एक जोड त्यानं अंगावर घातला होता. मी इंटरनॅशनल संस्थेत काम करताना असेच मस्त कडक इस्त्रीचे कपडे घालायचो. मला माझीच आठवण झाली. आता मी नाही असे इस्त्रीचे कपडे घालत, इच्छाच होत नाही. पण मला त्याच्यामध्ये अभिजीत दिसला. पूर्वी तो आईबरोबर याचना करायचा, आज तो इस्त्रीचे कपडे घालून शाळेत जाईल. मी त्याला सहज गमतीनं विचारलं, बाळा, शिकून पुढं मोठा होऊन काय करशील? तो म्हणाला, सर, मला डॉक्टर व्हायचं आहे. मी म्हटलं, बाळा, डॉक्टर होऊन काय करशील पण? तो निरागसपणे हसला आणि म्हणाला, सर, तुम्ही मेल्यावर मी डॉक्टर होऊन भिकाऱ्यांची सेवा करीन. सर, तुम्ही मेल्यावर. या सत्यकथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखन doctor Abhijit Sonawane, doctor for beggars. त्यांचा mobile number nine eight double two two six seven three five seven. लेखन दिनांक बुधवार एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.